मुख्यमंत्र्यांच्या कोल्हापूर कार्यक्रमासाठी शिरोळ तालुक्यातून अठ्ठेचाळीस बस रवाना. शिरोळ तालुक्यातील ग्रामीण बस सेवा गुरुवारी बंद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोल्हापूर या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत गुरुवारी कार्यक्रम असल्यानं कुरुंदवाड एस टी आगार अंतर्गत अठ्ठेचाळीस एस टी बस या कार्यक्रमासाठी रवाना झालेल्या आहेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री योजनेअंतर्गत असणारा कार्यक्रम कोल्हापूर या ठिकाणी गुरुवारी असल्यानं या कार्यक्रमासाठी शासनाकडून महिलांना कार्यक्रमस्थळी जाण्यासाठी कुरुंदवाड एस टी आगार येथील अठ्ठेचाळीस बस बुकिंग करण्यात आल्या होत्या. कुरुंदवाड एस टी आगार येथे एकूण चव्वेचाळीस बस आहेत, तर सांगली आगारकडून या ठिकाणी वीस एस टी बसेस मागवण्यात आलेल्या आहेत. गुरुवारी ग्रामीण विभाग वगळता हुपरी मार्गावर व सांगली मार्गावरच्या फेऱ्या सुरू होत्या. हुपरी मार्ग दरम्यान कुरुंदवाड, तेरवाड, हेरवाड, पाच मैल, बोरगाव, रेंदाळ, हुपरी तर कुरुंदवाड सांगली दरम्यान कुरुंदवाड, नृसिंहवाडी, शिरोळ, जयसिंगपूर, सांगली या मार्गावर एस टी बस धावत होत्या. एकंदरीत ग्रामीण भागामध्ये एस टी बसच्या फेऱ्या बंद असल्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. दवाखान्यासाठी, शाळेसाठी जाणाऱ्यांची त्यामुळे मोठी गैरसोय झाली होती. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.